मुस्लिम धर्माचे संस्थापक पैगंबर मोहम्मद साहेब यांची पंधराशेवी जयंती अर्थात ईद ए मिलाद संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने कराड येथील एकता फ्रेंड सर्कल यांच्या वतीने दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सामाजिक सलोख्याचे संदेश देणारे ईद मिलन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कराड भाजी मंडई येथील हजरत टिपू सुलतान चौक येथे सायंकाळी सहा वाजता या कार्यक्रमाचे आयोजन केले असून यावेळी कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले, माजी राज्यपाल आणि खासदार श्रीनिवासजी पाटील, राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, कराड पालिका यशवंत आघाडीचे अध्यक्ष राजेंद्र सिंह यादव बाबा, कराड नगरीचे माजी नगराध्यक्ष अल्ताफभाई शिकलगार, माजी उपनगराध्यक्ष फारुखभाई पटवेकर, सातारा येथील लढवय्ये असे नेतृत्व सादिकभाई शेख, जनशक्ती आघाडीचे अध्यक्ष अरुण जाधव दादा यांच्यासह अनेक विशेष निमंत्रितांची उपस्थित का कार्यक्रम साजरा होणार आहे. या निमित्ताने एकता फ्रेंड सर्कल यांच्यातर्फे मान्यवरांच्या हस्ते समाजातील दीन दुबळ्या, लाचार आणि गरजवंतांना तब्बल पंधराशे वस्तूंचे वाटप केले जाणार आहे. यात महिलांसाठी साड्या, ड्रेस मटेरियल, ड्रेस, अन्नधान्यांचे किट, मट मेडिकल किट, पुरुषांसाठी कपडे, वृद्धांसाठी छत्री, काठी आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य अशा वस्तूंचा समावेश आहे. ईद मिलन कार्यक्रमासाठी तमाम कराडकर नागरिकांना उपस्थित राहावे असे आवाहन एकता फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष श्री सैफ मुल्ला, उपाध्यक्ष श्री अमीर मणेर यांनी केले आहे.